मित्रांनो, अडचणी प्रत्येकाच्या लाईफमध्ये येतात. प्रत्येकाच्या लाईफमध्ये ह्या अडचणी येतातच आणि आल्याही पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही की तुमच्या लाईफमध्ये अडचणी आल्या त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे कोणाच्या तरी भरोश्यावर बसाल की हा येईल, माझी मदत करेल, अरे यार हा माझा खूप जवळचा आहे तर याने माझी मदत केली पाहिजे, असा याचा बिलकुलही अर्थ नाही. कारण की तुम्ही ज्याचा वेट करत आहे ना की हा माझा मदत करेल किंवा हा माझ्या कामाला येईल, तर तोच व्यक्ती तुमच्या कामाला तर येईल, पण जेव्हा तुम्ही त्या सिच्युएशन मधून निघाल आणि चार चौघात तो हे गोष्ट कळेल ना की हा इथे फसलेला होता त्यावेळेस मी याच्या सोबत होतो, मी याची मदत केली नाही तर याचं काही झालं नसतं. तो एक गिल्ट त्यावेळेस जो तुमच्या मनात राहते ना की अरे यार याच्यापेक्षा तर आपण त्या सिच्युएशनला हँडल केलं असतं तर चाललं असतं, पण याची मदत नव्हती घ्यायला पाहिजे. तर ते खूप बेकार फील होते. त्यापेक्षा काय आहे, कोणाच्या भरोश्यावर बसू नका, स्वतः स्वतःच बघा काय करायचंय काय नाही करायचंय. आणि अडचण कुठलीही जरी असली ना, कितीही मोठी जरी असली ना मित्रांनो अडचण, तरी ती परमानंट नसते बरं. हे मला या चार पाच वर्षात नक्कीच शिकायला मिळालेलं आहे. कुठलीही अडचण जी आली तुमच्या लाईफमध्ये ती परमानंट नाहीये, फक्त त्याला थोडा वेळ द्या, ती अडचण तुमच्या लाईफमधून गायब होईल नक्कीच.